खूप छान मार्गदर्शन केलेलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. यानंतर मी प्रवीण निंगनुरे सर यांना विनंती करते की त्यांनी मनोगत व्यक्त करायचं.
जय गुरुदेव, जय गुरुदेव. पालकांना पण जय गुरुदेव. आज आपण वेळात वेळ काढून इथेपर्यंत आला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आणि अभिमानाची गोष्ट आहे की आज मुलांच्यासाठी तर तुम्ही या स्टेजवर इथं आला आहात, तर आलेल्या सर्व महिला मंडळींनी घरी जेवण करून आला असतील असं मी गृहीत धरतो, कारण सासूबाई घरात असणार आहे. त्यामुळे आज आपल्याला काय थोडक्यात आवरायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे एक सूनबाई असते आणि एक सासूबाई असते, आणि नवीन लग्न झालेलं असते, त्यामुळे काय करत्या सासूबाई सांगत्या सुनेला, सून जरा आता शेतात आलोय आणि एक चांगला चहा कर, तरतरी आली पाहिजे अंगात. सूनबाई म्हणतात दोन मिनिटं बसा आई साहेब, चहा असला करतो की तुमचं स्पीडच वाढलं पाहिजे. सूनबाई आज जात्या युट्यूब लावत्या, युट्यूबवर सर्च टाकत्या की झणझणीत चहा कसा बनवायचा सांगा, त्याच्यावर रेसिपी येते, त्याच्याप्रमाणे चहा केला जातोय. चहा ज्यावेळी सासूकडे येतोय त्यावेळी चहा पहिला गोड ज्यावेळी सासूच्या घशात जातोय त्यावेळेस विषय संपलेला असतोय. तर चहात काय झालेलं असतंय, मीठ पडलेलं असते साखरच्या ठिकाणी. हा सगळा परिणाम असतो इंस्टाग्रामचा आणि युट्यूबचा. सुनबाईला काय येत नसते. सुनबाई ही आजच्या जमान्यातली असते, युट्यूब आणि व्हॉट्सअपचा जमाना, सगळं सर्च करून बघायचं आणि टाकायचं. तर आजकाल सासूंना हे एक नवीन काम आलं की समजावून घ्यायचं आपल्या सुनेला. हा, त्यामुळं कोणीही राग मानू नका, थोडं मीठ जास्त असेल तर समजावून घ्यायचं. तर मी प्रवीण निंगनुरे, आज मी माझं थोडक्यात आपलं भाषण, थोडक्यात मी माझं एक मनोगत व्यक्त करणार आहे. पहिला मी दीदींचा आभार मानतो की मला ऍक्च्युली माझ्या गुरु, माझा मेंटॉर दीदीच आहे. मी दोन हजार सोळाला ज्यावेळी इथं आलो त्यावेळी एक स्टुडंट म्हणून आलो होतो वाय एल टी पीचा, आणि त्याच्यानंतर मी माझं जीवन सुरू केलं. दोन हजार नऊची गोष्ट आहे, मी देखील मानकापूर हे खेडगाव आहे, जनरावाडीसारखं गाव आहे. दिवाळीचा सण होता, सगळीकडे फटाकड्या वाजत होत्या, सगळ्यांच्या घरात पूजा होत होती, पण आमच्या घरात काहीच नव्हतं. इव्हन आमच्या आईला काड्यापेटी पेटवायला काडी पण नव्हती. इतकी रिअल कंडिशन होती. आई आमची रडत बसली ती. मी सातला घरात आलो त्यावेळी बघितलं की घरात काय नव्हतं. आईला विचारलं की काय, आई म्हटली काय नाही आहे. मी काय केलं, मी थांब म्हटलं. माझा एक मित्र होता जो मी त्यावेळी दहावीला असेल, जो नववीला शाळा सोडून सुतगिरणीला कामाला जात होता. त्याच्याकडे घरला गेलो, त्याला सांगितलं की मला वीस रुपये दे, कारण घरात पूजा करायला काय केली नाही आईने. तो काय माझ्याकडे नाही का, तो माझ्याच वयाचा, माझ्याकडे नाही म्हटला. कमीत कमी मी दहा लोकांच्याकडे फिरलो, काय कशासाठी तर एक काडेपेटीचं आम्हाला काय तर पूजेला मिळावं हाच माझा उद्देश होता. शेवटी एखाद्याने दहा रुपये मला दिलता.
ते घेऊन मी घरी गेलो आणि त्यावेळी जेवढं काय जमेल तेवढं आम्ही केलं. त्या दिवशी मला खरी खरी किंमत कळली आई वडिलांची म्हणजे काय आहे आणि हे जीवन म्हणजे काय आहे. तर आपल्याला जीवन जगत असताना आणि पालक आपल्या मुलांचं संगोपन करत असताना अनेक संघर्षांना सामोरं जावं लागतं आणि ती आपण आपलं शंभर टक्के देऊन करत असतो. जी पालक इथं बसलेले आहेत म्हणून मी त्यांचा आभार कशासाठी मानतो, तर त्यांनी शंभर टक्के आपलं आपल्या मुलांचं यशस्वी कसं होईल ह्याच्यासाठी दिलेलं असतं. परंतु हे करत असताना कदाचित बघा, आपल्या तुमच्याकडे कोणतरी एक दहा रुपये मागितलं तर तुम्ही काय करणार? खिशात असलं तर दहा देणार ना, काय नसलं तर देणार? असलं तर आपण देणार. म्हणजे एक रूल लक्षात ठेवायचं की आपल्याकडे जे असतंय तेच आपण आपल्या मुलाला देतोय. आपल्याकडे जे असतंय तेच आपल्या मुलाला देतोय. जर आपल्याकडे नसेल तर मी मुलाला काय देणार आहे? मग आपल्याकडे जर आजच्या पिढीनुसार जर मुलाला घडवायचं असेल तर काही गुण आपल्याला घ्यावं लागतील. चहा करायला काय काय लागतंय? चहा करायला काय काय लागतंय? काय काय लागतंय? साखर लागते, अजून पावडर लागते, अजून आलं बघा ह्यो, अजून पाणी लागतंय, अजून दूध लागतंय, अजून झालं गॅस लागतोय, राईट, अजून भांड लागतंय, मागणार झालं. आता ह्या सगळ्या जर सामुग्रीपैकी एक जर सामग्री तुमच्या सगळ्यात महत्वाची माचीस लागते, हा, तर ह्या सगळ्या जर सामुग्रीपैकी समजा आपल्याकडे एखादं जरी हत्यार त्यातलं नसलं, एखादं भांडच नाही म्हणून समजा, चहा होणार आहे? समजा साखरच नाही, चहाला मजा येणार आहे? गॅसच नाही, विषय संपला. तर आपण काय करू शकत नाही. जीवन हे असंच आहे, अनेक गोष्टींना बनलेलं आहे. आज तुम्ही स्वप्न बघताय की माझ्या मुलाला डॉक्टर करायचं आहे, माझ्या मुलाला इंजिनियर करायचं आहे, हा, तर ह्या गोष्टीसाठी फक्त आपल्याला फॉर्मल एज्युकेशन काही होणार नाहीये. मी ज्यावेळी सी एस झालो, मी ज्यावेळी ऍडव्होकेट झालो, त्यावेळी मला असं वाटलं तो दिवस माझ्या जगातला सर्वात आनंदाचा दिवस होता, कारण मी पास झालो, मी माझ्या आईचं माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद होता की शेवट आनंदाची गोष्ट ही म्हणजे माझ्या आईला माहित नव्हतं की मी सी एस झालोय म्हणजे काय झालोय. कमीत कमी चार वर्ष तो पोलीस झालाय म्हणून सांगणार सगळ्याला. तिला काय घेणं देणं नव्हतं, माझं पोरग पास झालंय आणि उद्यापासून माझ्या चुलीला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, पुढल्या महिन्यात माझा बाजार भरला जाणार. त्या दोन गोष्टीसाठी माझी आई आनंदी होती. बाकीचं तिला काय घेणं देणं नव्हतं की मी काय झालोय, आणि अजून पण काय नाहीये, तिच्या फक्त आनंदाच आहे की मी काय तर करायला लागलोय. तर आपल्या मुलाचा आनंद कशात सोडायचा, कशात शोधायचा, मुलाला नेमकं करायचं काय, हा कन्फ्युजन अनेक जणांच्या मध्ये असते. तुम्ही मागं बसलेले आपण दिवस रात्र लागतोय, सकाळी गेले की संध्याकाळी शेतातनं बाहेर येतोय, एक स्वप्न बघायला लागलो की आपल्या मुलाला काहीतरी करायचं आहे.
आणि म्हणून आपण काय करत असतो, हे शिक शिक्षण देत असतो. आणि आपण त्याच्या पाठीमागे लागले ऐंशी टक्के मार्क, नव्याण्णव टक्के मार्क, शहाण्णव टक्के मार्क, नव्वद टक्के मार्क. आणि ह्या आकडेवारीच्या जमान्यामध्ये आपण फक्त त्याला माणूस करायचं विसरत चाललो. काय करायचं विसरत चाललोय? माणूस. तर आपल्याला काय करायचं, मुलगाला घडवताना पहिला त्याला माणूस करायचा आहे. जर आपण त्याला माणूस म्हणून जगायचं, कसं जगायचं जर हेच नाही सांगितलं तर त्याला आपण शिकवलेलं नाही आहे. आता बघा, मी ज्यावेळी स्कूलमध्ये जातो किंवा त्या प्राध्यापकांचा किंवा तिथल्या टीचरांचा मला अगोदरी सांगतात मला काय, तर जरा पालकांना समजावून सांगा, कारण येईल ते फक्त माझ्याच पोरग्याचा नंबर यायला नाही. समजा दोन नंबर आला तर तू येऊन भांडतोय माझ्या पोरग्याचा काय एक नंबर आला नाही म्हणून. त्यामुळे असं काय नसतंय. आता इतकं ओव्हर झालेलं आहे, लेवलच्या पार केले की माझाच मुलगा एक नंबर आला पाहिजे, माझाच मुलगा पंच्याण्णव. एक लक्षात घ्यायचं, ह्या पृथ्वी तलावर ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या काही वन मॅन आहेत. म्हणजे त्याला दुसरं काय काम नाहीये. बघा, आंब्यात झाडाचं काम काय आहे? आंबा द्यायचं. ते का म्हणते काय मी कंटाळलो आहे, ह्याला जरा पेरू देतो म्हणून सीझन बदलतो, अजिबात नाही, ते आंबाच देणार. हा, चिक्कू झाडाला कधी जर तुम्ही म्हटला की मला कंटाळा आला, चिक्कू नको, हा मी जांभळं देतो, ते देणार आहे काय? अजिबात नाही. सूर्य म्हटला की आज मला कंटाळा आला, मी झोपून टाकतो, काय होईल आपली अवस्था? अजिबात नाही. तर गेले कित्येक वर्ष हे युनिव्हर्स जे आहे, हे ब्रह्मांड जे आहे, आपल्यासाठी अविरतपणे काम करते. आपलं हृदय आहे, समजा ते पहाटेचं बाराला त्याला जाणवलं की रात्रीचं की चला लईच कंटाळलो, हे मालक काय तर करू दे, झोपून टाकूया जर म्हटलं तर हसला बघा, त्याला कारण कळालं, कारण आपण इथं राहणार नाहीये. तर प्रत्येक गोष्ट ही त्या त्या कामासाठी आल्या. इथं बसलेली जी मुलं आहेत ना आपली, त्या प्रत्येक मुलाचं या पृथ्वी तलावर यायचं कारण मात्र वेगवेगळं आहे. बघा, प्रत्येक गोष्ट काही ना काही गोष्टीसाठी घेऊन. आता परवा गुगेल म्हणून एक स्टुडंट मुलगा वर्ल्ड कप मध्ये म्हणजे जगामध्ये चेस बुद्धिबळामध्ये एक नंबर काढला. त्याची स्टोरी जर तुम्हाला बघायचं तर साधी गोष्ट आहे, मुलग्याने सातवी शाळा सोडल्या. त्याचा मुल त्यांचं वडील सर्जन डॉक्टर होतं. ज्यावेळी त्याला कळालं की माझा मुलगा चेसमध्ये डोकं लावतोय म्हटल्यावर त्यांनी आपली प्रॅक्टिस बंद केली आणि शंभर टक्के लक्ष त्या चेसवर दिलं. वयाच्या सातव्या वर्षापर्यंत आतापर्यंत तो त्या चेसवर काम करत गेला आणि आता जगात एक नंबर त्यानं काढला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शिक्षणाची अट नाहीये. सातवी तो शाळा सोडून देखील काय झाला, जगात भारी झाला. तर त्याला लाईफ स्किल्स गरजेचं आहे, काही व्हॅल्यूज गरजेचे आहेत. आजपर्यंत जर तुम्ही महान झालेला व्यक्ती जर बघितला, तुम्ही ज्या व्यक्तींना जर मानत असशील तर त्या व्यक्तीने जर बघितलं तर त्या व्यक्तीने स्वतःची काहीतरी व्हॅल्यू तयार केली. हा, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या अंगावर काटा येतो, कारण आपल्याला त्यांचं काय आठवतंय, धैर्य आठवतंय, त्यांचं शौर्य आठवतंय. हा, आणि रात्रंदिवस या प्रजेसाठी त्यांनी जे आपलं आयुष्य घालवलं ते आपल्या डोळ्यासमोर होते. एकाच गोष्टीसाठी त्या व्यक्तीने आयुष्य घालवलं. महात्मा गांधी म्हटलं की आपल्याला काय आठवतंय, एकच आठवतंय की भारत स्वातंत्र्यासाठी ह्या व्यक्तीने आपलं आयुष्य घालवलं. महान कोण झाली? तीच झाली ज्याने आपल्या आयुष्यासाठी काहीतरी पर्पज निवडला. सक्सेसचा अर्थ काय आहे हो?
सक्सेसची डेफिनेशन काय आहे? तुम्हाला मुलाला सक्सेस करायचं आहे म्हणजे यश यशस्वी करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे? कोण सांगू शकतं यशस्वी करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे मुलाला? बघा, आपल्याला हेच माहित नाही की मला करायचं आहे काय. म्हणजे आपण अशा नावात एक एक व्यक्ती असतोय, बस स्टँडवर जातोय मिरजेच्या, गर्दी एसटी भरपूर असते, असतात, एसटी मध्ये चढतोय, कंडक्टर ती बस जात असते पुण्याला, कंडक्टर जवळ आल्यावर विचारतोय की तुम्हाला कुठलं तिकीट देऊ? तो म्हणतोय मला सांगलीला जायचं नाहीये. मग कुठलं तिकीट देऊ? मला इस्लामपूरला पण जायचं नाहीये. मग तुला तिकीट कुठलं देऊ? मला साताऱ्याला पण जायचं नाहीये. आता या गोष्टीचं सोल्युशन कधी होणार आहे? ज्यावेळी तुम्ही कंडक्टरला सांगशील की मला पुण्याला जायचं आहे, मला साताऱ्याला जायचं आहे. हे जीवनाचं पण असंच आहे. जोपर्यंत तुमची क्लॅरिटी नाही आहे की तुम्हाला जायचं आहे कुठे, करायचं काय आहे, तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. मग यशाची डेफिनेशन काय आहे? यशाची डेफिनेशन पैसा हा नाहीच आहे. बघा, यशाची डेफिनेशन मुळात पैसा हा नाहीच आहे, कारण ज्यांच्याकडे पैसे आहेत त्याच्याकडे आजार आहे. सकाळी एकवीस गोळ्या खातोय आणि संध्याकाळी एकवीस गोळ्या खातोय, शुगरच्या खातोय, बीपीच्या खातोय, हा पोरग घरात नसतंय. मी माझ्या काल परवा बहिणीच्या श्राद्धनिमित्त वृद्धाश्रमला जेवण मी दरवर्षी त्या मार्गाने तिला करतो, तर तिथे एक व्यक्ती आलती, गव्हर्नमेंट सर्व्हिस होती, उपतहसीलदार म्हणून व्यक्ती होती ती. तर आज त्या माणसाची अवस्था अशी होती की त्या माणसाला नरसिंहवाडीमध्ये आणून सोडल्यात आणि ती पळून गेली. त्या माणसाला नरसिंहवाडीमध्ये आणून सोडलं तर त्या मुलग्याने आणि पळून गेलता तो, त्याला आणून तिथे सांभाळलं. तर आता त्या माणसानं आयुष्यभर स्वतःसाठी लढलं, तर जे काय केलं असेल त्याचं शंभर टक्के केलं असेल, परंतु पण त्या आपल्या मुलाला त्यानं लाईफ स्किल दिला नाही, जीवन जगायचं कसं शिकवलं नाही आणि ते व्हॅल्यू दिलेलं नाहीये. त्याला फक्त पैशाच्या पाठीमागे लावला, तू हे कर म्हणजे तू गाडी घेशील, तू हे कर म्हणजे तू घर बांधशील, तू हे कर म्हणजे मला लक्ष्मी हार येईल. हा, ह्या ह्या आपल्या भौतिक जगासाठी आपण पोरग्याला शिकवायला लागलो. मग हे करत असताना आपण त्याचा आनंद कधीच बघत नाही. हा, तर त्याचा आनंद काय आहे हे आपल्याला पहिलं बघायचं आहे. पॅशन काय आहे त्या मुलाची, त्या मुलाची आवड कशामध्ये आहे. आपल्याला लहान लहान गोष्टीमधून लक्षात येते की ते मुलगा कुठली गोष्ट आनंदाने करायला लागले तर ती त्याची पॅशन आहे, त्याच्यामध्ये त्याला आपल्याला करिअर घडवायचं आहे. भले ते काही असू दे, एखाद्या मुलाला चित्र काढायला आवडत असेल तर तुम्ही त्याला फॅशन डिझाईन करा. जे काही मुलांना इलेक्ट्रिक पार्ट काय तर करायचं असेल तर त्याला इलेक्ट्रिक इंजिनियर करा. काही मुलांना बोलायला आवडत असेल तर त्याला तुम्ही जर्नलिस्ट करा, टीचर करा, काही करू शकता. जिथं बोलायला संधी आहे तिथं त्याला स्कोप तयार करा. हे म्हणजे करिअर. सक्सेस करिअर म्हणजे काय?
तर तुमची पॅशन काय आहे, तुमची आवड काय आहे, प्लस तुमच्या जीवनाचा पर्पज काय आहे, तुम्ही का जगताय, तुम्ही या पृथ्वी तलावर काय आलाय, त्याचं कारण शोधायचं म्हणजे आपलं सक्सेस आहे. मुलांना आपल्याला काय केलं पाहिजे, ह्या पद्धतीने घडवलं पाहिजे की मुलाची पॅशन कशात आहे, आवड कशात आहे, या दोन गोष्टी तुम्ही, आणि हे करत असताना आपल्या घरचं एन्व्हायरमेंट बी तितकंच महत्वाचं आहे. आपलं घरचं एन्व्हायरमेंट तितकंच महत्वाचं आहे. मुलाची आवड निवड बघा, कम्युनिकेशन स्किल, मुलाशी आपण काय बोलतोय ह्याच्यावर मुलाच्या मानसिकतेवर खूप काही परिणाम होतो. एक मुलगा शाळेतनं पळत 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 आला, आईला म्हटला, मम्मी हे मी निबंध दिलोय, मॅडमनी मला शाबासकी दिली बघ. मम्मी कराल ती जेवण, हा असू दे घे. मम्मी बघितली, पप्पाकडे गेला, पप्पाला सांगितलं, पप्पा निबंध दिलोय आणि मला मॅडमांनी शाबासकी दिली बघ. बाळ माझं काम चालू आहे, नंतर बघूया. बाळ काय करणार आहे, शेजारणीला सांगणार आहे. ह्या बाळाला गरज काय असते, प्रेमाची गरज असते. कशाची गरज असते? प्रेमाची. आणि आपण तेच देत नाहीये. मुलांना पैशाची गरज आहे ना कशाची गरज आहे, त्यांना फक्त आणि फक्त आपल्या आई वडिलांच्या प्रेमाची गरज आहे. तुम्ही जितकं प्रेम देशील तितकं तुम्हाला प्रेम नक्कीच मिळणार आहे. कम्युनिकेशन स्किल ठेवा, मुलांशी संवाद साधा, मुलांची आवड बघा, मुलांची काय त्याला गरज आहे ते बघा, मुलाशी प्रेमानं बघा, कारण मुलं ही चौकस बुद्धीच असतात, प्रश्न काहीही विचारतात. म्हणून आपण काय करायचं, तुला काय कळते म्हणून सपटनं द्यायचं अजिबात नाही. काय करायचं, त्याला प्रेमानं सांगायचं, बाळ ह्याचं उत्तर मी तुला उद्या सांगतो, संपला विषय. उद्या त्याच्या लक्षात असलं तर ठीक आहे, परत सांगायचं उद्या सांगतो म्हणून. तुम्ही जितकं त्याला प्रेम देशील तितकं तुम्हाला प्रेम मिळणार आहे. जे बघतंय तसंच करते ते, हे लक्षात ठेवायचं. तुम्ही तुमच्या आईला जर तिथं आता वय आई म्हातारी झाल्यावर तुम्ही जर म्हटलं जा काय करते म्हातारीला, ते मोठं झाल्यावर सेम वाक्य करते, काय करते आमच्या बाबाला. हे सुरू कधी होतंय, तुम्ही सुरू करून दिलेलं असतंय ते फक्त रोपटं मोठं करायचं काम बाळ करत असतंय, बाळाला काय माहित नसतंय. हं? त्यामुळे आपण काय करायचं, आपण काय बोलतोय, आप मुलगा हा फाईव्ह सेन्सनं सगळं माहिती स्टोअर करत असतोय. तुम्ही काय बोलता, तो काय ऐकतोय, तो काय बघतोय, तो काय वाचतोय, मग ह्या सगळ्या गोष्टीवर आपलं लक्ष असलं पाहिजे. म्हणजे त्याला पेरेंटिंग स्किल आहे. आता हा एक कोर्स सुरू झालाय, तुमच्या माहितीसाठी सांगतो की मुलाला कसं वाढवायचं हा कोर्स सुरू झालाय, आणि ते सगळं आपलं श्री श्री स्कूलमध्ये मोफत मिळतंय. हे किती सर्वात आनंदाची गोष्ट आहे आणि तुम्ही भाग्यवान गोष्ट आहे बघा. म्हणजे गुरुदेवांचं मत आहे की शिक्षणानं शिक्षणानं तुमची बुद्धी वाढते, शिक्षणानं तुमची बुद्धी वाढते, पण संस्कारानं जीवन फुलतं. मग आपलं गुरुदेवांचं ध्येय हेच आहे की मुलाचं जीवन फुललं पाहिजे, बुद्धी तर आपोआपच वाढणार आहे. त्यामुळं मी गुरुदेवांचं देखील आभार मानतो की आमच्या जीवनामध्ये आला आणि इतकं बदल आमच्या जीवनामध्ये करून दिलं, त्याच्यामुळे मी गुरुदेवांचा आभार मानतो. मी जास्त काय बोलत नाही कारण सर्वजण आता डान्स बघायला इच्छुक आहात मुलांचा, आणि मुलं किती काय म्हणतो आपण त्याला इनोसंट असतात हे तुम्हाला इथं डान्सवरून कळते. कशाची भीती नसते, माझा डान्स चांगला झाला, माझा डान्स बाद झाला, काही नसतं. येऊन मजा करणार आणि जाणार, आणि तेच म्हणजे आपलं जीवन आहे. तसंच आपल्याला जगता आलं पाहिजे. धन्यवाद, thank you. मला बोलायला संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.